रक्षाबंधनाची जी खरी ओळख आहे ती संपूर्ण महाराष्ट्रात झाली आणि आज लाडली बहीण योजना ही त्यातूनच निघाली. कारण बहिणीला आधी कोणी विचारत नव्हतं, या बहिणीला खऱ्या अर्थानं प्रवाहामध्ये आणण्याचं काम या सामूहिक सर्वधर्म रक्षाबंधनमुळे आलेलं आहे.
धामणगाव रेल्वे तालुक्यातील दाभाडा येथे सामूहिक रक्षाबंधन सोहळा रविवारी मोठ्या उत्साहात पार पडला. पावसाचे वातावरण असूनही गावातील अनेक बहिणींनी या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि डॉ.निलेश विश्वकर्मा यांना राखी बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिल्या. या प्रसंगी डॉक्टर विश्वकर्मा यांनी त्यांच्या बहिणीसोबत भावनिक चर्चा केली आणि त्यांना नेहमीच त्यांच्या मदतीसाठी उपस्थित राहण्याचे आश्वासन दिले. डॉक्टर विश्वकर्मा यांनी आपल्या भाषणात विशेषतः शिक्षण, नोकरी आणि आरोग्य या विषयांवर भर दिला. त्यांनी सांगितले की गावातील मुलामुलींचे उच्च शिक्षण घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि त्यासाठी ते आवश्यक त्या सर्व मदतीसाठी सदैव तयार राहतील. त्यांनी नोकरीच्या संधीवरही भर देत गावातील तरुणांनी आत्मनिर्भर होण्याचे आणि विविध क्षेत्रांमध्ये नोकरीचे संधी शोधण्याचे आवाहन केले. आरोग्याच्या संदर्भातही त्यांनी गावकऱ्यांना आपल्या आरोग्याची काळजी घेण्याचे महत्त्व पटवून दिले आणि आवश्यक ते आरोग्य सेवा आणि सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी काम करणार असल्याचे सांगितले.
इच्छा आहे की त्यांच्या हाताला बारमाही काम असलं पाहिजे, त्यांना तात्पुरती स्वरूपाची मदत नको, त्यांना भविष्याचं नियोजन पाहिजे, येणाऱ्या पिढीसाठी काहीतरी केलं गेलं पाहिजे. जे झालं पाहिजे होतं त्यांच्याकडून झालं नाही म्हणून आज त्यांचा नाकारतेपणा आहे आणि सातत्याने त्याच्यावर ते टीका करत असतात. पण माझी एवढीच इच्छा आहे की कोणी असो या बहिणीच्या जीवनात थोडासा का होईना आनंद आणता आला पाहिजे. आणि अनेक अशा गोष्टी आहेत त्या सातत्यानं आपल्या जीवनात संघर्ष करत असतात. त्यांच्या या सोळा शनी कार्यक्रमातून त्यांच्या चेहऱ्यावर जर आनंद आणत असला तर माझा मला असं वाटते हेच खरं समाजकार्य आहे, त्यासाठी आपण सातत्यानं करतो. बाकी तर मिथ्या आहे, त्या गोष्टी होतच राहतील, पण काहीतरी वेगळं करण्याची सातत्यानं माझा प्रामाणिक प्रयत्न राहिला आणि तोच मी करत असतो. या अनुषंगानं असंख्य बहिणींच्या आशीर्वाद माझ्या पाठीचे असतात, म्हणून येणारा काळ आमच्या सर्वांसाठी फार चांगला राहणार आहे.